हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार आहे सोमवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीच्या सणाला अतिशय महत्त्व असतं. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा हा सण आपण साजरा करत असतो. तर यावेळी सूर्य उत्तर नारायण आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीपासून शुभ कार्याची सुरुवात होत असते. तर या दिवशी काही काही कामं जी आहेत तर ती करणं शुभ मानलं जातं आणि काही कामं आपल्याला या दिवशी वर्ज्य करायची असतात. तर बघा, आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकून सुद्धा काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या नसतात आणि त्या कळत न कळत गोष्टी जर आपल्याकडनं या दिवशी आपल्याकडनं झाल्या तर सूर्यदेवांचा आपल्यावरती कोप होतो आणि आपल्या घरामध्ये त्यामुळे दारिद्र्य आणि गरिबी येते आणि सौभाग्याचं रूपांतर दुर्भाग्यामध्ये होत असतं आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी सुद्धा या त्यामुळे येत असतात आणि त्यामुळेच आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या नाही आहेत. तर आता अशा कोणत्या गोष्टी आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला शिळे किंवा उरलेलं अन्न आपल्याला या दिवशी खायचं नाहीये. त्यामुळे आपला राग वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा सुद्धा तेवढी स्ट्रॉंग आपल्यामध्ये बनत असते. तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी तयार होतात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तिळगुळाची पोळी खाण्याची सुद्धा अतिशय महत्त्वाची परंपरा आहे. या दिवशी खिचडी तुम्ही खाऊ शकता, तिळाचं सेवन सुद्धा करू शकता. तर त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तामसिक अन्नाचं सेवन सुद्धा आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. त्यामध्ये कांदा, लसूण, मांसाहार या गोष्टी सुद्धा आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. मसालेदार पदार्थ सुद्धा आपल्याला या दिवशी खायचं नाहीये. त्याचप्रमाणे कोणत्याही गरीब किंवा गरीब व्यक्तीचा आपल्याला अपमान करायचा नाहीये, गरजू व्यक्तीचा आपल्याला अपमान करायचा नाहीये. गरीब व्यक्तीला आपल्याला आपल्या घरामध्ये जर आला असेल किंवा आपल्या दारावर आला असेल तर त्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाहीये. तर या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्ती जर आला असेल तर त्याला तुम्हाला दान आवर्जून करायचं आहे. तर दान केल्यामुळे सुद्धा तुम्हाला पुण्यफळ हे प्राप्त होतं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला मद्यपान देखील करायचं नाहीये. या दिवशी घराच्या किंवा घराच्या बाहेर कोणत्याही प्रकारची तुम्हाला झाडं कापायची नाही आहेत, म्हणजे झाडाची छाटणी तुम्हाला करायची नाही आहेत, कोणत्याही झाडाची पानं तोडायची नाही आहेत आणि फुलं सुद्धा आपल्याला तोडायची नाही आहेत. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी तुळशीचं पान आपण तोडत नसतो, पण तितकंच खरं आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा तुळशीची पानं ही तोडली जात नाहीत आणि तुळशीला सुद्धा आपण स्पर्श या दिवशी करायचा नाहीये.
आणि त्याचबरोबर आपल्याला कोणाच्याही बोलण्यावरती रागवायचं नाहीये किंवा कोणाशी आपल्याला भांडण करायचं नाहीये. आपल्या बोलण्यावरती आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, म्हणजेच संयम ठेवायचा आहे. कोणासाठी आपल्याला अपशब्द वापरायचा नाहीये, वाईट शब्द बोलायचा नाहीये किंवा कोणाचाही आपल्याला अपमान करायचा नाहीये, कोणाबद्दल आपल्याला वाईट चिंतायचं नाहीये. तर या दिवशी आपल्याला आपल्या मनामध्ये नेहमी चांगले विचार ठेवायचे आहेत, पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत आणि समोरच्या व्यक्तीचं सुद्धा चांगलं होऊ दे असाच चांगला विचार तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. तर माझ्याबरोबर त्या समोरच्याची सुद्धा प्रगती होऊ दे असाच चांगला विचार तुम्हाला तुमच्या मनामध्ये आणायचा आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करण्याला सुद्धा महत्त्व असतं. तर या दिवशी तुम्हाला आंघोळ केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं अन्न तुम्हाला सेवन करायचं नाहीये आणि दान सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचं आहे. दान करताना तुम्ही त्याच्यामध्ये तांदूळ, काळे तीळ किंवा पांढरे तीळ, हिरवे मूग किंवा जे उडीद असतात, काळे उडीद असतात, तर याचं तुम्ही दान हे नक्की करू शकता. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी सांगितलेल्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. आता यानंतर कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत ते आपण आता बघूयात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळेला तुम्हाला पूजा करायची आहे. सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे आणि या दिवशी दान करणं सुद्धा शुभ मानलं जातं. त्यामुळे आपण या दिवशी तिळगुळ जे आहे तर ते दान करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तिळाची पोळी सुद्धा दान तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा करणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि पितरांना तर्पण दिल्याने तुमचा घरातला पितृदोष हा दूर होत असतो. त्यासोबतच पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते आणि त्यांचा कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे तुमचा प्रखर पितृदोष असेल तर तो सुद्धा यामुळे नष्ट होत असतो. आता यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे पापातनं आपल्याला मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्ती आपल्याला होत असते. आणि गंगा स्नान जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही नक्की आवर्जून करा, पण जर शक्य नसेल, प्रत्येकालाच तिथे जाऊन आंघोळ करणं शक्य नसतं, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून सुद्धा स्नान करू शकता आणि तुमच्या घरामध्ये, घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला गंगाजल हे शिंपडायचं आहे. आता जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग गोमूत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडू शकता. त्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, जे काही दोष असतील, निगेटिव्हिटी असेल तर ते संपूर्णपणे बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर्य नांदेल आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहील, स्थिर राहील आणि आपल्या ज्या काही सर्व अडचणी असतील, दोष असतील, दारिद्र्य असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होईल. तर अशा या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर या तुम्हाला चुकून सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी करायच्या नाही आहेत आणि ज्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.